व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीवर असणारे उजनी धरण, सातारा जिल्ह्यातील कोयना नदीवरील कोयना धरण, औरंगाबाद जिल्ह्यामधील गोदावरी नदीवरील जायकवाडी धरण, ठाणे जिल्ह्यातील भातसा नदीवरील भातसा धरण, पुणे जिल्ह्यातील पवना नदीवरील पवना धरण, अकोला जिल्ह्यातील गर नदीवरील खर्डी धरण, नगर जिल्ह्यातील मुळा नदीवरील मुळा धरण, बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदीवरील माजलगाव धरण, यवतमाळ जिल्ह्यातील वैनगंगा नदीवरील पंढरणगाव धरण, सोलापूर जिल्ह्यातील तोटलाजमधील तोटलाज धरण, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस नदीवरील टेंभुर्णी धरण, नाशिक जिल्ह्यातील वालवण नदीवरील वालवण धरण, नाशिकमधील गिरणा नदीवरील गिरणा धरण, चांडकापूर धरण बुलढाणा जिल्ह्यात मोरा नदीवर आहे. यवतमाळमधील पेणगंगा नदीवरील पेणगंगा धरण, पुण्यामधील अंघोरी नदीवरील वडगाव धरण, कोल्हापूरमधील पंचगंगा नदीवरील कोल्हापूर धरण, भंडारा येथील वैनगंगा नदीवरील राजेगाव धरण, हिंगोली जिल्ह्यातील पूर्णा नदीवरील येलदरी धरण, गडचिरोली जिल्ह्यातील अजून नदीवरील अजून धरण. तर ही महाराष्ट्रातील काही महत्त्वाची धरणे आहेत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.